श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, अंगारकी संकष्टी चतुर्थीला आपण कोणता उपाय करायचा. अगदी आपण उपायालाच आज व्हिडिओमध्ये सुरुवात केलेली आहे, कारण की हा उपाय जो आहे तो आपल्या घरातील जी काही नकारात्मकता, इडाबाधा, नजरदोष ह्या सर्व जे काही नकारात्मकता आहे ती आपल्या घरातून बाहेर जाईल आणि आपल्या घरामध्ये प्रवेश देखील करणार नाही, असा हा प्रभावशाली उपाय आहे. तो आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. अंगारकी चतुर्थी आलेली आहे बघा, 12 ऑगस्ट या दिवशी आलेली आहे आणि आपल्याला हा उपाय देखील त्या दिवशी करायचा आहे. अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय आहे. अगदी वेळात वेळ काढून नक्की करा. बघा, उपाय करण्यासाठी लागणारी वस्तू आहे ती म्हणजे आपल्याला एक पूजेच्या साहित्यातील सुपारी. वापरलेली सुपारी घेऊ नका, पूजेची सुपारी घ्या. सुपारी घ्यायची, ताटामध्ये ठेवायची. सुपारीचा आपल्याला पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नम या मंत्राचे पठण चालू राहू द्यायचे आहे. अभिषेक झाल्यानंतर सुपारी उचलून आपल्या देवघरात गणपती बाप्पांच्या समोर आपल्याला हिरव्या वस्त्रावरती ठेवायचे आहे. मग सुपारीला हळदी, कुंकू, फूल, अक्षदा अगदी ओवाळून देखील घ्यायचं आहे आपल्याला. आणि ओवाळून झाल्यानंतर आपल्या जीवनातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत, जी काही समजा कुटुंबामध्ये कुठेतरी आजारपण, मतभेद, वादविवाद आहेत, हे सर्व दूर होण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तसेच माझ्या जीवनातील जी काही समजा तुमची एखादी खूप दिवसाची इच्छा आहे आणि ती आपण एवढे प्रयत्न करतो पण ती पूर्ण होत नाही, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी देखील आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणपती स्तोत्रचे पठण करायचे आहे. आणि बघा, बाकीचा उपाय अजून बाकी आहे, पण अगोदर आपण गणपती स्तोत्र घेऊयात, त्यानंतर बाकीचा उपाय आपण बघूयात. श्री गणेशाय नम. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देव गौरीपुत्र विनायकम. भक्तवास स्मरतीत्ते आयु कामर्थ सिद्धये. प्रथम वक्रतुंडच एकदंत द्वितीयकम, तृतीय कृष्ण पिंगाक्ष गजवक्त्र चतुर्थकम, लंबोदर पंचमच षष्ठ विकटमेवच, सप्तम विघ्न राजेंद्र धूम्रवर्ण तथाष्टकम, नवम भालचंद्रच दशम तु विनायकम, एकादश गणपती द्वादश तु गजाननम. द्वादशतानि नामानि त्रिसंध्येय पटेंतर न च विघ्न भयतस्य सर्वान् सिद्धिकर प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनम, पुत्रार्थी लभते पुत्रान, मोक्षार्थी लभते गतिम. जपेत गणपती स्त्रोत षडभिम्मोसे फल लभेत, संवत्सरेण सिद्धीच लभते नात्र संशय. अष्टंबे ब्राह्मणश्च लिखित्वा या समर्पयेत, तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादत. इति श्री नारद पुराणे संकटनाशन श्री गणपती स्त्रोत संपूर्ण.
बघा, गणपती स्तोत्रमध्ये पूर्ण अगदी आपल्या कुटुंबाबद्दल आपण प्रार्थना केल्यासारखं, म्हणजे स्त्रोत एवढा म्हणजे खरंच असं मनाला शांती वाटते आपण हा स्त्रोत पठण केल्यानंतर. तर बघा, आपल्याला हा स्त्रोत देखील म्हणायचा आहे. त्यानंतर ती सुपारी, मग तुम्ही जर हा उपाय केला, संध्याकाळी केला, सकाळी केला, तर मग सुपारी दिवसभर रात्रभर तिथंच राहू द्या. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, ह्या सुपारीला आपल्याला एक पोटली बनवायची आहे आणि आपला जो घराचा मेन दरवाजा आहे त्या दरवाजाच्या बाहेरून बांधा किंवा आतून बांधा, जेणेकरून आपल्या घरामध्ये कोणतीच बाधा प्रवेश करणार नाही. मग आता कोणतंच नाव नको घ्यायला ही नकारात्मकता वगैरे, डायरेक्ट कोणतीच बाधा आतमध्ये येणारच नाही. आणि कोणतीही व्यक्ती जर समजा वाईट प्रवृत्तीची आपल्या घरात आली तर त्या सुपारी खालून येणार आहे म्हटल्यानंतर ती देखील नक्कीच दूर होईल. आपल्या घराला कोणाची नजर देखील लागणार नाही. तर असा हा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. बघा, वर्षातील सगळ्यात मोठी अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. वर्षभर राहू द्या, महिनाभर राहू द्या, प्रत्येक महिन्याला अभिमंत्रित करून आपण दुसरी सुपारी बांधली तरी देखील चालते. अशा प्रकारे उद्याच्या दिवशी वेळात वेळ काढून हा उपाय करा. तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये तुम्हाला नक्कीच म्हणजे हेवा वाटेल असे बदल होतील. तर बघा, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.